मुंबईमधील मराठ्यांचं भगवं वादळ दोन दिवसांमध्ये शांत होईल असं न्यायालयाच्या आदेशावरून वाटलं होतं. जो घरामध्ये बसला तो मराठा कसला असे शब्द असलेले शर्ट मुंबईच्या या वादळामध्ये दिसले. मुंबईमधील संपूर्ण वातावरण जाम झाले. मुंबईमधील भगवं वातावरण आता कोणत्याही पद्धतीने शांत होईल असे कोणतंही चित्र दिसत नाही. मराठा आंदोलकांनी मुंबई सोडावी म्हणून सरकारने पूर्ण प्रयत्न केला. रात्रीची लाईट बंद केली, पिण्यासाठी पाणी नव्हतं, खाण्याची दुकानं बंद केली, शौचालयात गेलं तर शौचालयामध्ये पाणी नव्हतं. मुंबईमध्ये जे काही मराठी बांधव आले त्यांचे पूर्ण हाल करण्याचा प्रयत्न सरकारने रात्री केला होता. आंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेस मराठी बांधवांना लाठीचार्ज करण्यात आला होता त्यावेळेस मराठा बांधवांच्या डोळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे व्हिलनच्या भूमिकेमध्ये समोर आले. त्या घटनेची फडणवीस यांनी दीड वर्षांनी क्षमा मागितली आणि पुन्हा आता तीच चूक फडणवीस यांच्या हातून घडली. यावेळेस मुंबईमध्ये जे मराठा बांधव आले ते मागच्या आंदोलनापेक्षा जास्त दुपटीने आले. या सर्वांसमोर फडणवीस यांना हिरो बनण्याची संधी होती, परंतु ती संधीही त्यांनी आता गमावल्याचं दिसून येतंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा तर चालूच आहे, पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याच्या चर्चाही चालू झाल्यात. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे हे पडद्यामागून मराठ्यांचे हिरो ठरतायत असं चित्र दिसून येतंय. मागच्या वेळेस जरांगे पाटील जेव्हा मोठ्या संख्येने वाशी येथे मोर्चा घेऊन आले होते त्यावेळेस त्या वाशीमध्ये मराठ्यांची खाण्याची, पिण्याची, राहण्याची सर्व व्यवस्था केली होती. पोलीस सर्व मराठा बांधवांना मनोज जरांगे पाटलांना त्यावेळेस सहकार्य करत होते. एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचं शिष्टमंडळ चार चार पाच पाच वेळेस जरांगे पाटलांना येऊन भेटायचे. पण जेव्हापासून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेत तेव्हापासून त्यांचं कोणतंही अधिकृत शिष्टमंडळ जरांगे पाटलांना जाऊन भेटलेलं नाही. या सर्वांमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा इगो सर्वांच्या डोळ्यासमोर येतोय. तर दुसरीकडे अमित शहा मुंबईमध्ये होते, त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर एक तास बैठक ठेवली होती. मनोज जरांगेंचा आरक्षणाचा मुद्दा त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी एकट्यानेच हँडल केला होता. पण प्रश्न समोर येतो, एकनाथ शिंदेंनी असं नेमकं काय केलं होतं? त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांच्या समोरच विजय सभा घेतली होती. त्यांच्या हाताने जरांगे पाटलांना पाणी पाजलं होतं. शिंदेंनी जरांगेंच्या समोरच त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या होत्या. त्यावेळेस शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, मनोज जरांगे पाटील आणि मराठा बांधवांच्या सर्व मागण्या मान्य करत आहे. त्यावेळेस तीच बातमी सर्वांची हेडलाईन बनली होती. पण त्यावेळेस मनोज जरांगेंनी स्पष्टपणे सांगितलं होतं, माझ्या मराठा बांधवाबरोबर फसवाफसवी झाली, मला लिखित स्वरूपात देण्यात आलं होतं, सहा महिन्यामध्ये तुमच्या पूर्ण मागण्या होतील. त्यावेळेस जरांगे पाटील यांना जेव्हा विचारलं तुम्हाला एकनाथ शिंदे यांनी फसवलं होतं का, त्यावेळेस जरांगे पाटील म्हणाले, मला एकनाथ शिंदेंनी फसवलं नाही, देवेंद्र फडणवीस यांनी फसवलं आहे. कारण की देवेंद्र फडणवीसच एकनाथ शिंदे यांना काम करून देत नाहीत. जर आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असते तर मनोज जरांगे आणि मराठा बांधव यांच्याबरोबर एवढे हाल झाले नसते. आणि जेव्हा कधी एवढा मोठा समाज एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जातो तेव्हा त्या व्यक्तीला त्याच्या पदावरून हटवण्याचा पूर्ण प्लॅनिंग केला जातो. असंच काही देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर घडताना दिसतंय. दुसरीकडे उद्धव ठाकरे, शरद पवार हे कधीही न बोलणारे व्यक्ती आता मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाबद्दल बोलायला लागले. तर संजय राऊत यांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस सावध राहा, तुम्हाला मुख्यमंत्री पदावरून हटवण्याचा प्लॅनिंग चालू झाला आहे. खरंच एकनाथ शिंदे मनोज जरांगे आणि त्यांच्या आंदोलनाच्या पाठीमागचा खरा चेहरा आहे का? कारण की इथे फक्त आरक्षणाचाच मुद्दा नाही, कारण की ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे यांना मुंबईमध्ये आल्यावर मराठी बांधवांसाठी खाणं पिणं बंद केलं, लाईट घालवली, हे बघता आता मराठा आरक्षण हा देवेंद्र फडणवीस यांच्या बसकी बात राहिलेला नाही. कारण की ज्या पद्धतीने लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये आले त्यानंतर त्यांची जी गैरसोय झाली त्यासाठी त्यांना आंदोलन उभा करावं लागलं, मग ते शौचालय असो किंवा पिण्याचं पाणी असो, या सर्व गोष्टीवरती जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इंग्रजांशी तुलना केली. महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये जे काही चाललंय त्या सर्वांचं कनेक्शन जर जोडलं तर ते हेच सांगतंय, देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात आहे. सी एस टीमधील बी एम सी ऑफिससमोर जो रस्ता आहे तो सर्व मराठी बांधवांनी खचाखच भरलेला आहे, पण तो रस्ता आता जवळपास मोकळा करण्यात आला आहे. हे पोलिसांच्या सांगण्यावरून नाही तर जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरून घडतंय. जर एकनाथ शिंदे या घडीला मुख्यमंत्री होत आहेत तर बरंचसं चित्र बदलताना दिसतंय. शिवाय दबाव तंत्रांचा वापर केल्याचा दिसून येतोय. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री नव्हते त्यावेळेसही आणि आता मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांना दोन्ही वेळेस मनोज जरांगे यांचं आणि मराठी बांधवांचं आंदोलन कोणत्याही पद्धतीने हँडल करता आलेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे दुसऱ्यांच्या खांद्यावरती ठेवून ओबीसी बांधवांना रस्त्यावरती उतरण्यासाठी सांगतायत. कारण की असं फेक नेरेटिव्ह सेट केलंय, जर मराठ्यांना आंदोलन द्यायचं असेल तर ओबीसी बांधवांचं आरक्षण कमी होईल, पण या सर्व फेक गोष्टी आहेत. पण जरांगे पाटील याच्यावरती स्पष्टपणे म्हणालेत, कोणत्याही ओबीसी बांधवांचं आरक्षण कमी करायचं नाही, जे आमच्या वाट्याला आरक्षण येतं तेच आरक्षण फक्त ओबीसीमधून द्या, असं जरांगे पाटील यांची मागणी आहे. ओबीसींचं आरक्षण कमी करून आम्हाला आरक्षण द्या असं आमचं कोणतंही म्हणणं नाही. मला सेपरेट ओबीसीमधून दहा टक्के आरक्षण द्या अशी देखील आमची मागणी नाही. जेवढं आरक्षण आमच्या वाट्याला येईल तेवढंच आम्हाला द्या. दुसरीकडे जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदे असो किंवा अजितदादा पवार असो, या दोन्ही मराठ्यांच्या नेत्याबद्दल कधीही कोणता शब्द वापरला नाही. त्या उलट एकनाथ शिंदे यांचे असणारे मंत्री दादा भुसे असो किंवा शंभूराज देसाई असो किंवा आमदार तानाजी सावंत यांनी उघडपणे मनोज जरांगे यांच्या मागण्याला उघडपणे पाठिंबा दिलाय. बरेचशी लोक म्हणतात मराठा बांधवांना आरक्षण मिळणं शक्यच नाही. मग जर हे खरं असेल तर त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांना कोणत्या शब्दावरती आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, हा मोठा प्रश्न उभा राहतोय. त्यावेळेस कोणत्या तत्वावरती मराठा बांधवांना शिंदेंनी आरक्षण दिलं होतं? आणि जे वारंवार सांगितलं जात आहे तुम्हाला एस सी बी सी आरक्षण दिलंय, ई डब्ल्यू आरक्षण दिलंय, ते कोर्टात टिकणार नाही हे सर्वांनाच माहिती आहे. देखील मुलांच्या ॲडमिशनसाठी लागणारी फी जशीच तशी आहे. मेडिकल कॉलेजला जर पाहिलं S C B C E W एसवाल्यांना नव्वद हजार फी भरावी लागते, तर ओ बी सी आरक्षणवाल्यांना पंधरा हजार फी भरावी लागते. हा आरक्षणाचा मुद्दा फक्त पुढच्या येणाऱ्या तरुण पिढीसाठी आहे, कारण की कोणत्याही क्षेत्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं असलं, आरक्षण असलं की ॲडमिशन लगेचच होतं, पण आरक्षण नसलं तर खूप मोठ्या प्रमाणात पैसे भरावे लागतात. तर दुसरीकडे राज ठाकरे यांना जेव्हा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबद्दल विचारलं तेव्हा राज ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं, मनोज जरांगे एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईमध्ये का आलं याचे उत्तर फक्त एकमेव व्यक्ती सांगू शकतो, ते म्हणजे एकनाथ शिंदे. म्हणजेच मनोज जरांगेच्या बाबतीत सर्व गोष्टी ज्या काय आहेत ते एकनाथ शिंदेंना माहिती आहे असं राज ठाकरे यांचं म्हणणं आहे. सध्याच्या घडीला मनोज जरांगे यांना कोर्टाकडून दोन दिवस आंदोलन करण्याची परवानगी होती, पण त्यानंतर देखील जरांगे पाटील आझाद मैदानावरती आरक्षणाच्या मुद्द्यासाठी ठाम आहेत. मग आता कोर्टाला परवानगी भेटो किंवा नाही भेटो, जरांगे पाटील आझाद मैदानावरून हटत नाही, कारण की एवढी मोठी लोकसंख्या मुंबईत आहे आणि अजूनही काही लोक जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये येत आहेत. दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्टपणे मीडियासमोर सांगितलं, देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरती ओबीसी नेते आणि मुख्यमंत्री यांची बैठक झाली, त्यामुळे जाणून बुजून मुख्यमंत्री ओबीसी समाजाला पुढे करून जरांगेला पाठीमागं हटवण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांनी केलेले सर्व प्रयत्न अपयशी ठरतायत. तर अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर एक तास मीटिंग केली, कारण की त्यांना माहिती आहे जरांगे पाटील यांचं एवढं मोठं आंदोलन तर एकमेव व्यक्ती एकनाथ शिंदे हेच हाताळू शकतात.